नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहीतच आहे की आपण NMMS परीक्षेसाठी जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची एक प्रश्नावलीसाठी एक खास व्हिडिओ तयार करत आहोत. या प्रश्नावलीमधले सुरुवातीचे दोन व्हिडिओ इतिहास या विषयावरचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न असलेले दोन व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत या ठिकाणी. आता त्या सिरीजमधला हा जो तिसरा व्हिडिओ आहे की ज्याच्यामध्ये मी नागरिकशास्त्राच्या काही महत्त्वाच्या 30 प्रश्नांचा आढावा घेणार आहे, तर ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी हे प्रश्न पाहत असताना यातला एक अचूक पर्याय तुम्हाला देखील तुमच्या उत्तराचा गेस करावायचा आहे पूर्णपणे, आणि ह्या 30 अतिशय महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती होण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला अगदी शेवटपर्यंत पाहणं आवश्यक आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या आजच्या व्हिडिओला. यातला आपला जो आजचा जो पहिला प्रश्न आहे तो असा आहे की कायद्याच्या निर्मितीचे कार्य कोण करते? त्यासाठीचे चार पर्याय आहेत: संसद, लोकसभा, कायदामंत्री, कायदेमंडळ. तर या मधल्या काळातल्या एक 5 ते 10 सेकंदामध्ये तुम्हाला तुमचं अचूक उत्तर एक गेस करावायचं आहे आणि स्वतःची एक परीक्षा घ्यावायची आहे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच कायदेमंडळ हे कायद्याच्या निर्मितीचे कार्य करते. प्रश्न क्रमांक 2, कायद्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याचे कार्य कोण करते? चार पर्याय आहेत: कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, मंत्रिमंडळ, पंतप्रधान. तर कायद्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याचं कार्य हे कार्यकारी मंडळाचं असतं. प्रश्न क्रमांक 3, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ या तीनही शाखांचे परस्परामधील संबंध ठरवण्याचे कार्य कोण करते? हा एक सुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की हे जे परस्परामधील संबंध आहेत ते ठरवण्याचं कार्य कोण करते? त्यासाठी चार पर्याय आहेत: संसद, संविधान, कार्यकारी मंडळ आणि मंत्रिमंडळ. तर या तीनही शाखांचे जे परस्परामधील संबंध आहेत ते ठरवण्याचं जे कार्य आहे ते भारताचं संविधान करते. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी तीन शाखांचे परस्पर संबंध कशा प्रकारचे असतात यावरून शासन संस्थेचे स्वरूप ठरते, त्यातील गटात न बसणारा पर्याय ओळखा. आता या जी तीन शाखांचे परस्पर संबंध आहेत यावरून त्या देशातील शासन संस्थेचं स्वरूप ठरत असतं. मग यामध्ये गटात न बसणारा हा एक असा वेगळा प्रश्न आहे, तर तो कोणता पर्याय आहे? यासाठी पर्याय आहेत कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, मंत्रिमंडळ, न्यायमंडळ.
आणि याचं अचूक उत्तर आहे मंत्रिमंडळ. म्हणजे मंत्रिमंडळ हे ह्या ज्या तीन शाखा आहेत त्यातली पहिली शाखा म्हणजे कोणती? ही कायदेमंडळ, दुसरी म्हणजे कार्यकारी मंडळ आणि तिसरं म्हणजे न्यायमंडळ. या तिघांचे जे काही परस्पर संबंध आहेत त्यावरूनच त्या देशातल्या शासन संस्थेचं स्वरूप ठरत असतं. म्हणून या गटामध्ये न बसणारा पर्याय म्हणजे मंत्रिमंडळ. प्रश्न क्रमांक 4, संसदीय शासन पद्धतीचा विकास प्रामुख्याने कोणत्या देशात झाला? पर्याय भारत, इंग्लंड, अमेरिका, फ्रान्स. तर यासाठीचा अचूक पर्याय इंग्लंड या देशामध्ये संसदीय शासन पद्धतीचा विकास प्रामुख्याने झाला. प्रश्न क्रमांक 6, इंग्लंड या देशातील संविधानाचे स्वरूप कोणत्या प्रकारचे आहे? पर्याय आहेत लिखित, अलिखित, निश्चित, अनिश्चित. तर इंग्लंडचे जे संविधान आहे त्याचं जे स्वरूप आहे ते अलिखित आहे. म्हणजे भारतासारखं त्या ठिकाणचं जे संविधान आहे ते आपल्याला लिखित स्वरूपात पाहायला मिळत नाही. प्रश्न क्रमांक 7, इंग्लंडमधील राज्यकारभार कशाच्या आधारावर चालतो? की जसा भारताचा राज्यकारभार हा संविधानाच्या आधारावर चालतो तसा मग इंग्लंडचा राज्यकारभार नेमका कशाच्या आधारावर चालतो? पर्याय आहेत संविधानाच्या, राज्यघटनेच्या, रूढ संकेतांच्या, पारंपरिक रीतिरिवाजानुसार. आणि याचं अचूक उत्तर आहे जो इंग्लंडमधला जो राज्यकारभार आहे तो रूढ संकेतांच्या आधारे चालतो, कारण इथल्या जे संविधानाचं जे स्वरूप आहे ते अलिखित आहे. प्रश्न क्रमांक 8, भारताने स्वीकारलेली संसदीय शासन पद्धती ही कोणत्या देशाच्या शासन पद्धतीवर आधारित आहे? म्हणजे आपण जी शासन पद्धती स्वीकारलेली आहे ती नेमकी कोणत्या देशाच्या शासन पद्धतीवर आधारित आहे? अमेरिकेचे अध्यक्ष, इंग्लंडच्या पार्लमेंटरी, चीनच्या साम्यवादी का फ्रान्स या देशाच्या शासन पद्धतीवर आधारित आहे? तर याचं अचूक उत्तर आहे इंग्लंडच्या पार्लमेंटरी शासन पद्धतीवर आधारित आहे. भारताने जी संसदीय शासन पद्धती स्वीकारलेली आहे ती इंग्लंड या देशाच्या पार्लमेंटरी शासन पद्धतीवर आधारित आहे. प्रश्न क्रमांक 9, कोणत्या आशयाच्या दृष्टीने भारतीय संसदीय शासन पद्धती ही इंग्लंडच्या पार्लमेंटरी शासन पद्धतीपेक्षा वेगळी आहे? प्रश्न पुन्हा एकदा समजून घ्या की कोणत्या आशयाच्या दृष्टीने भारतीय संसदीय शासन पद्धती ही इंग्लंडच्या पार्लमेंटरी शासन पद्धतीपेक्षा वेगळी आहे? यासाठीचे 4 पर्याय आहेत: उद्देशाच्या, राज्यघटनेच्या, संस्थात्मक किंवा राज्यकारभाराच्या.
आणि याचं अचूक उत्तर आहे संस्थात्मक आशयाच्या दृष्टीने भारतीय संसदीय शासन पद्धती ही इंग्लंडच्या पार्लमेंटरी शासन पद्धतीपेक्षा वेगळी आहे. प्रश्न क्रमांक 10, केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला काय म्हटले जाते? केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला काय म्हटले जाते? यासाठीचे 4 पर्याय आहेत: कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, मंत्रिमंडळ, संसद. आणि याचं अचूक उत्तर आहे संसद. म्हणजे केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला संसद असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी 3 घटकांनी मिळून संसद तयार होते, यात गटात न बसणारा पर्याय ओळखा. म्हणजे संसद बनण्यासाठी 3 घटकांची आवश्यक असते. या 4 घटक दिलेले आहेत. या 4पैकी असा कोणता घटक आहे की जो याच्यामध्ये बसत नाही? राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा, मंत्रिमंडळ. तर या गटात न बसणारा पर्याय म्हणजे पर्याय क्रमांक 4 मंत्रिमंडळ. कारण भारताची संसद जी आहे ती राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा मिळून तयार होत असते. प्रश्न क्रमांक 12, संसदेच्या लोकसभा या सभागृहातील सदस्यांची संख्या डॅश डॅश असते. पर्याय आहेत निश्चित, अनिश्चित, मर्यादित, अमर्यादित. असे 4 पर्याय आपल्याकडे आहेत आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजे संसदेच्या लोकसभा या सभागृहातील सदस्यांची संख्या ही निश्चित असते आणि नेमकी ती किती असते हे आपण पुढच्या प्रश्नावलीमध्ये पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 13, लोकसभेच्या निवडणुकीत कोणता पक्ष बहुमताचा मानला जातो? की लोकसभेची जी निवडणूक होते दर 5 वर्षाची, या निवडणुकीमध्ये कोणता पक्ष हा बहुमताचा पक्ष मानला जातो? यासाठीचे 4 पर्याय आहेत. संपूर्ण जागा जिंकणारा, 1/3 जागा जिंकणारा, निम्म्यापेक्षा जास्त जागा जिंकणारा का 2/3 जागा जिंकणारा? तर यासाठीचं अचूक उत्तर आहे की बहुमताचा पक्ष म्हणजे ज्या पक्षाला निम्म्यापेक्षा जास्त जागा जिंकता आलेल्या आहेत किंवा त्यांनी जिंकलेल्या आहेत अशाच पक्षाला बहुमताचा पक्ष असे मानले जाते. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणत्या देशाने अध्यक्षीय शासन पद्धतीचा स्वीकार केलेला आहे? खालीलपैकी कोणत्या देशाने अध्यक्षीय शासन पद्धतीचा स्वीकार केलेला आहे? पर्याय आहेत फ्रान्स, अमेरिका, इंग्लंड, भारत.
तर जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की अमेरिका या देशाने अध्यक्षीय शासन पद्धतीचा स्वीकार केलेला आहे. प्रश्न क्रमांक 15, काही वेळेस एकाही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळत नाही तेव्हा अनेक पक्ष एकत्र येऊन सरकार स्थापन करतात, तेव्हा त्या सरकारला कोणते सरकार म्हणतात? म्हणजे जेव्हा कोणत्याही एखाद्या सार्वत्रिक निवडणुकामध्ये एखाद्या कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळत नाही किंवा निम्म्यापेक्षा जास्त जागा जिंकता येत नाहीत, तेव्हा अनेक पक्ष एकत्र येऊन एक सरकार स्थापन केलं जातं, त्या सरकारला काय म्हटलं जातं? यासाठीचे चार पर्याय आहेत: सहसरकार, आघाडी सरकार, अनेक पक्षीय सरकार, बहुपक्षीय सरकार. आणि यासाठीचं अचूक उत्तर आहे आघाडी सरकार. म्हणजे अनेक पक्ष एकत्र येऊन जेव्हा सरकार स्थापन करतात तेव्हा त्या सरकारला आपण आघाडी सरकार असं म्हणतो. प्रश्न क्रमांक 16, कुठून निवडून आलेले सभासद कायदे मंडळाचे प्रतिनिधी होतात? यासाठीचे पर्याय आहेत संसदेतून, जनतेतून, लोकसभेतून किंवा राज्य विधिमंडळातून. तर यासाठीचं अचूक उत्तर आहे जनतेतून निवडून आलेले सभासद हे कायदेमंडळाचे प्रतिनिधी होतात. प्रश्न क्रमांक 17, प्रधानमंत्री व त्यांनी निवडलेले मंत्रिमंडळ हे संसदीय शासन पद्धतीतील डॅश डॅश होय. पर्याय कार्यकारी मंडळ, कायदेमंडळ, मंत्रिमंडळ, संसदीय मंडळ. आणि याचं अचूक उत्तर आहे कायदेमंडळ हे प्रधानमंत्री व त्यांनी निवडलेले मंत्रिमंडळ हेच संसदीय शासन पद्धतीमधील कार्यकारी मंडळ होय. प्रश्न क्रमांक 18, संसदीय शासन पद्धतीतल्या कार्यकारी मंडळावर डॅडॅश जबाबदारी असते. म्हणजे जे संसदीय शासन पद्धतीमधलं जे कार्यकारी मंडळ असते या कार्यकारी मंडळावर कोणती जबाबदारी असते? प्राथमिक, दुय्यम, दुहेरी की महत्त्वाची? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजे संसदीय शासन पद्धतीतल्या कार्यकारी मंडळावर दुहेरी जबाबदारी असते. प्रश्न क्रमांक 19, प्रधानमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ आपल्या सर्व कृती आणि धोरणांसाठी कोणाला जबाबदार असतात? पर्याय संसदेला, लोकसभेला, कायदेमंडळाला, राष्ट्रपतींना. तर याचं अचूक उत्तर आहे कायदेमंडळाला. म्हणजे प्रधानमंत्री व त्याचे मंत्रिमंडळ ज्या काही कृती करतात, धोरणं आखतात, त्या सर्व धोरणासाठी ते कायदेमंडळाला जबाबदार असतात. प्रश्न क्रमांक 20, मंत्रिमंडळ कोणाला बरोबर घेऊन राज्यकारभार, मंत्रिमंडळाला कोणाला बरोबर घेऊन राज्यकारभार करावा लागतो? पर्याय राष्ट्रपतींना, कायदेमंडळाला, संसदेच्या सदस्यांना, लोकसभेच्या सदस्यांना.
यासाठीचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजे कायदेमंडळाला बरोबर घेऊन मंत्रिमंडळाला राज्यकारभार करावा लागतो. प्रश्न क्रमांक 21, संसदीय शासन पद्धतीचे खास वैशिष्ट्य कोणते? पर्याय निवडणूक, सामूहिक जबाबदारी, कायदे निर्मिती, संस्थात्मक धोरण निश्चिती. तर या संसदीय शासन पद्धतीचे सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे सामूहिक जबाबदारी होय. प्रश्न क्रमांक 22, संसदीय शासन पद्धतीला डॅश डॅश असे देखील म्हटले जाते. काय म्हटलं जातं नेमकं? संविधानिक शासन पद्धती, जबाबदार शासन पद्धती, रूढ संकेतांच्या आधारे चालणारी शासन पद्धती. तर संसदीय शासन पद्धतीलाच दुसरं नाव म्हणजे जबाबदार शासन पद्धती असं देखील म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 23, संसदीय शासन पद्धतीत कार्यकारी मंडळ कायदेमंडळाच्या डॅश डॅशवर अवलंबून असते. पर्याय विश्वासावर, बहुमतावर, निर्णयावर, धोरणात्मक पातळीवर. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजे विश्वासावर. संसदीय शासन पद्धतीत कार्यकारी मंडळ कायदेमंडळाच्या विश्वासावर अवलंबून असते. प्रश्न क्रमांक 24, कार्यकारी मंडळामध्ये कोणाकोणाचा समावेश असतो? पर्याय प्रधानमंत्री व मंत्रिमंडळ, राष्ट्रपती आणि प्रधानमंत्री, लोकसभेतील सर्व सदस्यांचा, राष्ट्रपती व लोकसभेतील सर्व सदस्यांचा. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच कार्यकारी मंडळामध्ये प्रधानमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचा समावेश असतो. प्रश्न क्रमांक 25, कार्यकारी मंडळावर नियंत्रण ठेवण्याचे एक प्रभावी साधन कोणते? पर्याय वेगवेगळे कायदे, अविश्वास ठराव, नियमित निवडणुका, बहुमतातले सरकार. म्हणजे कशाच्या माध्यमातून कार्यकारी मंडळावर आपल्याला नियंत्रण ठेवता येते? आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजे अविश्वास ठरावाच्या माध्यमातून कार्यकारी मंडळावर नियंत्रण ठेवता येते किंवा अविश्वास ठराव हे कार्यकारी मंडळावर नियंत्रण ठेवण्याचे एक प्रभावी साधन आहे. प्रश्न क्रमांक 26, खालीलपैकी कोणाचा दर्जा श्रेष्ठ असतो? लोकसभा, राज्यसभा, राष्ट्रपती, संसद.
आणि याचं अचूक उत्तर आहे संसदेचा दर्जा हा श्रेष्ठ असतो. प्रश्न क्रमांक 27, भारतात संसदीय संस्थांची निर्मिती कधी झाली? भारतात संसदीय संस्थांची निर्मिती कधी झाली? पर्याय: भारत स्वतंत्र झाल्यानंतर, ब्रिटिश राजवटीच्या काळात, 15व्या शतकात, पहिल्या सार्वत्रिक निवडणुकानंतर. हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की भारतामध्ये जी संसदीय संस्थाला अनुकूल अशा जे काही संस्थांची निर्मिती झाली ती ब्रिटिश राज्यवटीच्या काळातच झाली, म्हणूनच कदाचित आपण या संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केलेला आहे. प्रश्न क्रमांक 28, खालीलपैकी कोणते कार्य विरोधी पक्षाचे नाही? म्हणजे विरोधी पक्ष जो वेगवेगळ्या प्रकारचे कार्य करतो त्यात खालीलपैकी कोणते कार्य बसत नाही? कायद्याची निर्मिती करणे, कायद्यातील त्रुटी दाखवून देणे, प्रश्नांची अभ्यासपूर्ण मांडणी करणे, योग्य ठिकाणी शासनाला सहकार्य करणे. तर यातलं विरोधी पक्षाचं कोणतं कार्य नाही ते म्हणजे कायद्याची निर्मिती करणे, कारण खालीलपैकी तिन्ही कार्य करण्याचं काम विरोधी पक्षाचं आहे. प्रश्न क्रमांक 29, अध्यक्षीय शासन पद्धतीत राष्ट्राध्यक्ष डॅश डॅश असतात. पर्याय: धोरणात्मक प्रमुख, कायदेमंडळ प्रमुख, कायदे प्रमुख, कार्यकारी प्रमुख. आणि याचं अचूक उत्तर आहे कार्यकारी प्रमुख. अध्यक्षीय शासन पद्धतीत राष्ट्राध्यक्ष हे कार्यकारी प्रमुख असतात. आणि 30 आणि हा शेवटचा प्रश्न आहे, अध्यक्षीय शासन पद्धतीत राष्ट्राध्यक्ष कशा प्रकारे निवडला जातो? थेट जनतेतून, संसदेच्या सदस्यांकडून, संसदीय अधिकाऱ्यामार्फत, अप्रत्यक्षपणे जनतेतून. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजे अध्यक्षीय शासन पद्धतीत जे राष्ट्राध्यक्ष असतात ते थेट जनतेच्या माध्यमातून निवडले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण 30 अतिशय महत्त्वाच्या अशा प्रश्नांचा आढावा घेतलेला आहे आणि पुढच्या काही व्हिडिओच्या माध्यमातून देखील आपण काही महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी हाताळणार आहोत. त्यामुळे तुम्ही अजूनही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या मित्रांकडे नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.